नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, career making guidance NEET U G दोन हजार पंचवीसच्या विद्या परीक्षा देऊ येणार दे देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एक महत्त्वाचा टॉपिक आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. वास्तविक आज एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून चार मे दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत जवळपास पस्तीस ते छत्तीस दिवस आजपासून नीटची परीक्षा राहिलेली आहे. या नीटच्या <coughs> परीक्षेच्या संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांना आपण पाठीमागे काही मटेरियल प्रोव्हाइड केलेलं होतं, त्यामध्ये राजर्षी शाहू कॉलेज लातूर या ठिकाणी असणाऱ्या गेल्या दोन वर्षातील chapter wise test, unit test असतील, ग्रँड टेस्ट असतील, फुल सिलेबस टेस्ट असतील, क्वार्टर सिलेबस असेल किंवा हाफ सिलेबसच्या किंवा मॉक टेस्ट, अशा सर्व प्रकारच्या सिलेबसचा असणारा क्वेश्चन पेपरचे सेट प्रोव्हाइड करणारी सिस्टमच्या संदर्भामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला होता. आज आपण सर्वांना तुम्हाला एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन येणार आहे, ते म्हणजे NARAYANA मेडिकल अकॅडमी जी काही हैदराबादमध्ये आहे त्याचे फुल सिलेबसचे फुल सिलेबस क्वेश्चन पेपरचे आजपर्यंत झालेले दहा ते बारा पेपर्स, त्याचबरोबर आकाश इन्स्टिट्यूट असणाऱ्या आकाश इन्स्टिट्यूटचे दहा ते बारा पेपर्स, विद्या आराधना अकॅडमीचे दहा ते बारा पेपर्स, त्याचबरोबर ॲलन या अकॅडमीचे जवळपास दहा ते पंधरा पेपर झालेले आहेत आत्तापर्यंत, I I बीचे जवळपास दहा ते पंधरा पेपर झालेले आहेत हे. आणि इथून पुढे राहिलेल्या पस्तीस दिवसामध्ये सर्व अकॅडमीचे म्हणजे I I B, Allen, R C C, Vidya Aradhana academy, Akash institute, Narayana medical academy, त्याचबरोबर राजर्षी शाहू कॉलेज लातूर आणि रे रेणुकाई केमिस्ट्री क्लासेस यांचं लातूर, या सर्वांचे एकत्रित दरम्यान प्रत्येकाचे आत्ता झालेले मॉक टेस्ट किंवा ज्याला आपण फुल सिलेबस टेस्ट असं म्हणू, हे सर्व टेस्ट पेपर्स आणि इथून होणारे जवळपास काही अकॅडमीचे पाच ते सात होतील, काही अकॅडमीचे दहा ते बारा होतील. हे टोटल एकंदरीत सत्तर ते ऐंशी पेपर्स आपल्याला परीक्षेला पोहोचेपर्यंत संपूर्ण जे टेस्ट पेपर आहेत ते फुल सिलेबस टेस्ट पेपर इथून पुढे राहणार आहेत. पाठीमागच्या फक्त राजर्षी शाहू कॉलेजचे आपण जे पेपर पाठवलेले होते त्यामध्ये संपूर्ण जवळपास शंभरपेक्षा सव्वाशेपर्यंत पेपर जे होते ते टोटल अकरावीपासून ते बारावीचे पूर्ण आणि इथून पुढे असणाऱ्या फुल सिलेबसचे टेस्ट पेपर होते. परंतु आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून एक तुम्हाला सध्याच्या मितीला मी एक महत्त्वाचा टॉपिक सांगण्यासाठी आलो आहे, ते म्हणजे की NARAYANA असेल किंवा Akash institute, Vidya Aradhana academy, Allen, I I B, Rajarshi Shahu college आणि आर सी सी या सर्व ठिकाणचे पेपर्स तुम्हाला फुल सिलेबस पेपर्स जवळपास सत्तर ते ऐंशी परीक्षेपर्यंत देण्यासाठी आम्ही करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी ते पेपर्स घेऊन येत आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन स्वरूपामध्ये पेपर्स सर्व मागवायचे अशा विद्यार्थ्यांसाठी एक हजार रुपये एवढी फीज आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे फिजिकल स्वरूपामध्ये अगदी दोन दिवसामध्ये पेपर सर्व येणार आहेत. हे सर्व मॉक टेस्ट आहेत किंवा याला आपण सर्व प्रकारच्या फुल सिलेबस टेस्ट पेपर आहेत. हे पेपर ज्यांना पाहिजे अशा विद्यार्थ्यांना हे पेपर्स आपल्याला घरपोच एक ते दोन दिवसामध्ये मिळून जातील स्पीड पोस्टने. त्यासाठी मात्र दोन हजार दोनशे म्हणजे बावीसशे रुपये, प्रिंटिंगचा बाराशे रुपये खर्च आहे, अकराशे दरम्यान अकराशेच्या आसपास खर्च आहे आणि पाठवण्याचा खर्च जवळपास एक शंभर ते दीडशे रुपये आहे. जवळपास एक हजार ते बाराशे पेजेस याच्यामध्ये तुमच्यासमोर येत असतात. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो व्हिडिओच्या माध्यमातून आपण वेगवेगळे वेगवेगळ्या जे काही ना नामवंत संस्था आहेत या नामवंत संस्थेच्या फुल सिलेबसच्या टेस्ट सिरीज आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून असणाऱ्या सर्व व्ह्युअर्स आणि आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक खुशखबर आहे. सध्या जोपर्यंत पेपर होत नाही तोपर्यंत किंवा पेपरला जात नाही तोपर्यंत आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून एक गायडन्सची सिरीज, त्याचबरोबर आपल्याला पेपरमध्ये जाईपर्यंत मॅक्झिमम स्कोअर कशा पद्धतीनं होईल या संदर्भातलंच सर्व गायडन्स राहील. ज्यावेळेस परीक्षा संपेल तिथून पुढे रिझल्टपर्यंत आपल्याला सर्व कट ऑफ, वेगवेगळ्या काउन्सिलिंगचे मार्ग आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काउन्सिलिंगमध्ये प्रत्यक्ष प्रक्रिया या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, पी डी एफच्या माध्यमातून किंबहुना प्रत्यक्ष भेटीच्या किंवा फोनच्या माध्यमातून आपण संपूर्ण भारत देशातील एम बी बी एसपासून फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व जे काही काउन्सिलिंगचे मार्ग आहेत तो आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये ज्या विद्यार्थ्यांना यायचा अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवलं तर संपूर्ण वर्षभरातला सर्व लेखाजोखा तुम्हाला आपोआप आपल्या डोर स्टेपपर्यंत येऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन हा जो आमचा वेगवेगळ्या पाच ते सात संस्थांचा फुल सिलेबसचा एकत्रित संच आम्ही तुम्हाला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, पी डी एफच्या माध्यमातून आपल्याला देणे देऊ इच्छित आहे. ज्या विद्यार्थी इच्छुक आहेत असे विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती फुल सिलेबस क्वेश्चन पेपर्स असं पाठवा. आपण त्या संदर्भातल्या असणाऱ्या संपूर्ण गोष्टी डिटेल पाठवूया आणि आपण तुम्हाला परीक्षेपर्यंत असणाऱ्या सर्व गायडन्सची सिरीज आपण देण्याचा हा जो प्रयत्न करतोय हा तुमच्या आयुष्यात उपयोगी पडावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.